चला, पंधरा दिवसापासूनचे मिस्टर मुलीच्या गावाला गेले होते पुण्याला, तर आज आले. बघा काय काय घेऊन आले तिकडनं. जावई मिलिटरीमध्ये, तर त्यांच्या कॅन्टीनमधून हे सर्व काही वस्तू आणलेलं आहे. यांनी घेऊन आले आहे तिकडनं. बघा काय काय वस्तू आहे, सर्व काय मी तुम्हाला इथे दाखवणार आहे काय आणलं ते. खूप छान छान ओरिजिनल कंपनीच्या वस्तू असतात त्या, त्यांनाच भेटतात त्या, आपल्याला भेटत नाही, पण त्यांच्या कार्डावर आपल्याला ते घेऊन देतात. तर हे अशा वस्तू आणलेल्या आहे. सर्व काही वस्तू तुम्हाला दाखवते. व्हील पावडर आणलं आहे, त्याच्यावर बादली भेटते. पाच किलोची राहिली त्याच्यावर ट टब भेटतो. तीन किलोची राहिली तर त्याच्यावर ही अशी बादली भेटते. तर दोन आणल्या तीन तीन किलोच्या पॅक, तर त्यांच्यावर ह्या दोन बादल्या भेटल्या. बघा मी काय काम काढलं का, हा स्नो आहे ना मध्ये मध्येच येतो. बघा स्नो आहे त्याचं नाव, पण आम्ही सुंदरच म्हणतो त्याला. बघा अति सुंदर आहे ना तो, म्हणून आम्ही त्याला सुंदर करून हाक मारले का तेव्हाच होकारा देत होतो. बघा कसा मध्ये मध्ये लोडबोड करतो तो, काही पण काम काढलं ना असा मध्ये मध्येच लोडबोड करतो. तरी एक किलोची खोबऱ्याच्या तेलची बॉटल आहे. हे हे घर पुसायचं आहे, ते कपडे धुवायचं कम्फर्ट आहे, कम्फर्ट कपड्यांचं कम्फर्ट आहे ते. आणि तो टॉयलेट बाथरूम साफ करायचं आहे. हे बघा टूथब्रश, हे सेन्सिटिव्ह पेस्ट ट्यूब, दोन कोलगेट, हे पण टूपच आहेत. ह्या तीन तीन किलोच्या पावडरच्या पिशव्या आहे. भारी पावडर असतं हे, नुसतं थोडंसं टाकावं लागतं. मच्छरांचं अलाउट आहे, काय म्हणतात त्याला ते काय मला माहीत नाही. मच्छरांचं आणलेले पाच सहा, हे असं सर्व प्रकारचे. आणि टमाटे सॉसच्या त्या दोन बाटल्या दिसत आहे ना, त्या टमाटे सॉसच्या दोन बाटल्या आहेत. तर आमचे जावई मिलिटरीमध्ये आहेत, पण आता रिटायर झाले. दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी, त्यांचं शिक्षण करताय. खूप हुशार आहेत ते दोघं पण मुलं खूप हुशार आहेत. तुम्ही पाहिलं आहे त्यांना इथं येता तेव्हा, आता पण आले होते ते, तुम्हाला दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये त्यांना. तर चला असं सर्व प्रकारचे आणलेलं आहे साहित्य त्यांनी, सर्व काही मी आता भरून देणार आहे.
हे थोडंसं कम्फर्ट फुटून गेलं. एवढं लांबून आणावं म्हणजे थोडंसं प्रॉब्लेमच येतो, पण तरी काही प्रॉब्लेम येत नाही, थोडासा येतोच आता. तर मग काय वस्तू आता पुसून पुसून भरून देते. मग हे तांदूळ आहेत, तांदूळ पण आणलेत. मला तर ह्या सर्व काही वस्तू आहे ना तिथल्याच आवडतात, मी तिथूनच आणते. कोणी पण गेलं का लगेच संपत नाही, तेवढ्यात मी तिकडनं आणायला सांगते. राकेश जातो किंवा हे जातात, कधी कधी मी पण जाते, कधी कधी मुलगी येते तिकडनं, जावई येतात, मग तिकडनं घेऊन येतात किंवा आम्ही जातो तेव्हा आम्ही घेऊन येतो. चला खलबत्ता घेण्यासाठी आलेली मी भांड्यांच्या शॉपवर. चला कसे आहेत सर्वजण, बरेच असतील, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक कमेंट करा, शेअर करा. हा बघा खलबत्ता दिसतोय तुम्हाला, हा एक आणि एक छोटासा असं दोन प्रकारचे खलबत्ते मी इथं पाहिले.
तर आता कोणता घेऊ कोणता नाही घेऊ हा विचार करते मी. तर चला इथं तर दोन तीन प्रकारचे खलबत्ते आहे.
लाईट गेली, सर्व अंधार दिसतंय बघा.
हा बघा, हा एक लहानपणी आणि हा माझ्या हातात आहे, हा मोठा आहे. तर चला म्हटलं मोठाच घेऊन घेते, एवढासा लहान मग काय घ्यायचा एखादा. तर मग हा बघा थोडासा मोठाच घेऊन घेते मी, हा लहान काही घेत नाही. याच्यामध्ये सर्व काही आपल्याला ठेचा करायचा राहिला, अद्रक लसूण किंवा चहामध्ये अद्रक कुटायचं राहिलं तर हा छान आणि मस्त आहे, म्हणून मी आता हाच घेते. आवडला का तुम्हाला खलबत्ता सांगा मला कमेंट करून. चला भांड्यांच्या शॉपवर आलेली आहे मी. मला स्टीलचा खलबत्ता घ्यायची खूपच हौस होती. माझा जुना कुकर होता, काय दोन तीन प्लेटा ताटं असं होते, ती मोड दिली आणि स्टीलचा खलबत्ता घ्यायचा आहे मला, मी त्यासाठी आलेली आहे. ती मोड आहे ना इकडे तिकडे इकडे तिकडे ठेवावी लागत होती. तर चला म्हटलं आज रिकामी होती तर काम काढलं मग. तर इकडे तिकडे उचलपटक होत होतं, त्यासाठी म्हटलं चला आज थोडासा वेळच काढू द्या. मग आली मी इथं भांड्यांच्या शॉपवर. मला दुसरं काहीच घ्यायचं नाही, सर्व काही आहे, फक्त खलबत्त्याची हौस होती म्हणून म्हटलं चला. खूप मोठं शॉप आहे हे, सर्व काही भांडी इथं भेटतात, सर्व म्हणजे सर्व प्रकारचे कोणतेही भांडे इथं अवेलेबल असतात.
खलबत्ताच घेऊन येते आता.
तर मला कधी काही घ्यायचं राहिलं नाही इथं, आणि गावामध्ये एक दुकान आहे, मी तिथंच घेते. चला आता मी इथं दूध तापायला ठेवलेलं आहे, तापून झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. साईडला मी कुकरमध्ये पाणी उकडायला ठेवलेलं आहे, तांदूळ धुवून टाकले भात करण्यासाठी. तर इथं थोडंसं एक पडी तेल टाकते मी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला इथं, कारण की त्याच्याने ना भात मऊस होते. तर आता इथं पीठ पण चपात्यांचा आटा मेकरमध्ये भिजलेलं आहे, मी ते कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. चला आता भातचं झाकण लावून देते कुकरचं. न्यू खलबत्ता घेतला स्टीलचा, मला खूपच हौस होती या खलबत्त्याची. ही मस्त. चला मी आता इथं न्यू खलबत्ता आणलेला आहे. तर आता मी इथं आद अद्रक लसूण आणि जिरं कुटून घेते. आज मला मटकीची भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी इथं अद्रक लसूण जिरं छान मस्त असं कुटून घेते.
तर चला आता हे सर्व काही कुटून झालेलं आहे. मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. साईडला कोथिंबीर पण कापून ठेवलेली आहे मी, टमाटे पण कापून ठेवलेले आहे. हे आता पेस्ट मी करून घेतलेली, ती एका वाटीमध्ये काढून घेतली. तर चला गॅस पेटून मी इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला दोन पड्या तेल टाकायचं आहे. त्यानंतर ही अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आधी थोडं राई टाकलं मी, मग अद्रक लसूण जिराची पेस्ट इथं टाकलेली आहे. ती छान मस्त अशी व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं थोडासा मा इथं हिंग टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक बारीक चिरलेला टमाटो टाकायचा आहे, तो पण छान असं मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा हिंग मी इथं टाकलेला आहे, तो पण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक चम्मच तिखट चटणी, एक चम्मच फिकट चटणी, थोडीशी हळद, थोडी जाडसर चटणी असं टाकलेलं आहे मी इथं. छान मस्त असं ते पण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं मटकी धुवून ठेवलेली आहे मी, ती मटकी इथं सोडायची. मटकी पण छान मस्त अशी मिक्स करून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर मी इथं कढाईमध्ये गरम पाणी काही केलेलं नाही, तर आपल्याला आहे ना गारच पाणी टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली मी इथं. दोन ग्लास पाणी मी इथं टाकणार आहे, कारण की मटकी मी कच्चीच टाकलेली, आधी नाही शिजवलेली, त्यासाठी मला इथं दोन ग्लास पाणी टाकावं लागलं, कारण मटकी शिजायला पाणी लागेल म्हणून. वरून परत अजून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे मी. तर चला आता हे थोडंसं उकळी आली का मी झाकण झाकून देणार, कारण की झाकण झाकल्याने ना आपली मटकी लवकर शिजते आणि व्यवस्थित पण शिजते. तर चला मी आता झाकण ठेवते. दहा मिनटं इथं आपल्याला मटकी शिजू द्यायची. हे बघा आपल्याला दहा मिनटं झालेली आहे. एकदा परत अजून परतून बघायची. हे बघा छान मस्त असं हलकंसं तरण पण सुटलेलं आहे तिला. हे बघा आपली मटकी शिजण्यात आलेली. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे मी.